नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी, भाजपला पुन्हा एकदा मोठा धक्का, काँग्रेसमध्ये या नेत्यांनी केलाय मोठा पक्षप्रवेश. सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांना मोठा धक्का बसला आहे, कारण त्यांचे दाजी माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. खतगावकर यांच्या काँग्रेस प्रवेशाने नांदेड जिल्ह्यात काँग्रेसची मोठी ताकद वाढणार आहे. दुसरीकडे लोकसभा निवडणुकीपाठोपाठच जर विधानसभेलाही जिल्ह्यात यश मिळाले नाही तर अशोक चव्हाण यांची ताकद घटू शकते. नांदेडचे माजी खासदार भास्करराव पाटील खतगावकर, माजी आमदार ओमप्रकाश पोकर्णा, युवा नेत्या डॉक्टर मिनल पाटील खतगावकर यांनी शुक्रवारी मुंबईतील टिळक भवन येथे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या हस्ते आणि माजी मंत्री अमित देशमुख यांच्या उपस्थितीत काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. त्यामुळे भाजपला या ठिकाणी मोठा धक्का बसल्याचं बोललं जात आहे. नुकत्याच अशोक चव्हाण यांनी भाजपमध्ये प्रवेश केल्यामुळे आता हे देखील भाजपमध्ये त्यांच्यासोबत प्रवेश केला होता, मात्र त्यांनी पुन्हा एकदा घरवापसी केल्याने भाजपला मोठा धक्का मानला जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा.